नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आता तुम्ही कधीही मसाले भात केला अथवा कुठल्याही उसळी भाज्या तिखट आमट्या जरी केल्या ना तर त्याचं कलरही छान येईल आणि अगदी मटणापेक्षाही तुमच्या भाज्या खूप टेस्टी लागतील. तर माझ्या पद्धतीने जर तुम्ही मसाले बनवले तर हे बघा कलरही किती छान आलेला आहे. आणि हा सर्व मसाला म्हणजे मिरची सोडून सर्व मसाला 1 किलो आहे आणि मिरची आणि खोबरं सोडून बरं का. मिरची अगदी साधी मी जातवान मिरची घेतलेली आहे, पण खूप लाल कलरची घेतली, जास्त तिखट नाही. ह्या मसाल्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणारच आहे, त्या पद्धतीने तुम्ही घ्या. मी इथे तुम्हाला प्रमाण सांगणार नाही, फक्त काय काय घेतलं. आता जे मसाल्याचे नेहमीचे पदार्थ असतात ते सर्व काही मी इथे दाखवलेले आहे. त्यातले जे जाड जाड पदार्थ आहे ते अगोदर आपण थोडे मिक्सरच्या खलबत्त्यात कुटून घेणार आहे, कारण मला मिक्सरमध्ये दळायचं आहे. तर हे जे मी पदार्थ तुम्हाला दाखवत आहे ना, हे सर्व काही मी आता थोडे थोडे कुटून घेणार आहे. तुम्ही जर बाहेर देणार असेल दळायला तर तुम्ही तसेच भाजले तरीही चालेल. तर हे बघा अशा पद्धतीने हळकुंड आणि हिंगसुद्धा कुटून तो थोडा थोडा बाजूला ठेवलेला आहे. दोन्ही प्रकारचे वेलदोडे, लवंग अगदी थोडे थोडे मी खलबत्त्यात कुटून घेतलेले आहे, कारण मला ते मिक्सरमध्ये दळायचं आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, मिक्सरमध्ये दळलेला मसाला हा खूप छान होतो, कारण घरामध्ये सर्व काही त्याचा सुवास वगैरे पसरतो आणि शेवटी फरकच असतो ना गिरणी आणि मिक्सर. तर 1 किलो धणे घेतलेले आहे आणि अर्धाच किलो मिरच्या घेतलेल्या. हा जरी 1 किलो मिरचीचा पूर्ण मसाला असला तरी पण येथे आम्हाला तिखट मसाले चालत नाही, म्हणून मी अर्धाच किलो मिरची घेतलेली आहे. अगदी जातवान बेडगी मिरची घेतलेली आहे. तर सर्व हे बघा खसखससुद्धा मी बाजूलाच ठेवणार आहे, ती काय कुटलेली नाही, पण जे जाड पदार्थ आहे ते मला कुटावेच लागले म्हणून मी ते कुटून घेतले. अगदी सुंठसुद्धा कुटून घेतलेली आहे. चला तर आपण लगेच आता भाजायला सुरुवात करू. प्रथम जे कोरडे पदार्थ भाजायचे ते येथे मी तुम्हाला दाखवत आहे आणि नंतर थोडे थोडं तेल टाकून भाजायचे ते मी नंतर दाखवत आहे. तर धणे आता थोडे थोडे छान असे लालसर भाजून घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर धणे झाले की त्यातच बडीशोप भाजा. बडीशोपमध्येच थोडीशी भाजत आली की लगेच त्यात दोन्ही प्रकारचे जिरे टाका, शहाजिरे आणि जिरे. तर हे बघा लक्षात ठेवा, मसाले हे खूप भाजायचे नसतात, कमी गॅसवर जास्तीत जास्त 10 सेकंद 20 सेकंद एक एक मसाला भाजून घ्या अशा पद्धतीने. आता ते भाजलेले मसाले धण्यामध्ये मी मिक्स करणार आहे आणि खसखस सेपरेट भाजून ठेवणार आहे, का तर मला ते मिक्सरमध्ये दळायचे आहे. ही पण आता भाजत आलेली आहे आणि मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. सहसा लोखंडाच्या कढईतच मसाले भाजायचे. आता इथून पुढचे मसाले तेल टाकून भाजणार आहे. तेजपान मी असं कात्रीने कापून ते सुद्धा मस्तपैकी तेलात भाजून घेत आहे. आणि आता सुंठसुद्धा अशीच मस्त कुटली आणि लगेच ती पण तेल टाकून भाजून घेतलेली आहे. आता येथे लाल कलरचे जे मसाले अगदी दालचिनी, बाजा, जावत्री, त्रिफळा, परत लवंग, म्हणजे असे हे जे लाल कलरचे पदार्थ आहे ना, हे सर्व काही मी व्यवस्थित ते तेल टाकून भाजून घेतलेले आहे. आता तुम्ही ते स्टेप वाईज अशा पद्धतीने भाजून घ्या. पण ते मी एक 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 भाजत आला की लगेच त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, कमी गॅसवरच भाजले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही स्टेप वाईज भाजा.
पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला जर बाहेर दळायला द्यायचं असेल तर तुम्ही छान तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्या आणि बाहेरच दळायला दिले तर त्याला काही प्रॉब्लेम नाही राहत किंवा म्हणजे मिक्सर कसं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून मी थोडं थोडं कुटून घेतलेलं आहे. आता सर्व काही झाल्यावर मी हे दोन्ही प्रकारचे वेलदोडे आणि जायफळ आणि जायपत्री हे सर्वात शेवटी म्हणजे त्याच्या अगोदर ते पण तेल टाकून भाजून घेत आहे. नंतरून लगेच मी हळकुंड भाजून घेणार आहे आणि हिंगसुद्धा भाजून घेणार आहे. इथे मला मिक्सरमध्ये दळायचं असल्यामुळे मी हळकुंड आणि हिंग वेगवेगळेच घेतलेले आहे, कारण ते सर्वात शेवटी दळावे लागतात. तर अशा पद्धतीने ते सुद्धा थोडं तेल टाकून भाजून घ्या, फक्त 10 सेकंद बरं का, 10-10 दोन्ही पण. तर मस्त मसाला भाजत आलेला आहे आपला आता. त्या पद्धतीनेच तुम्हीही भाजा मैत्रिणींनो. सोपी अशी रेसिपी दाखवलेली आहे आणि ह्यानंतरून मी इतक्या भाज्या बनवल्या पण इतक्या टेस्टी झाल्या, तुम्हाला खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही हा मसाला बनवा. तर इथे मी अर्धा किलो खोबरं वापरलेलं आहे या मसाल्याला आणि तेही अशा पद्धतीने चिरून भाजून आणि तेही बाजूला ठेवणार आहे. ते सर्वात शेवटी दळून पूर्ण मसाल्यात कालवणार आहे. आता खोबरंही भाजायचं झालं. आता मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या जास्त तिखट नसल्यामुळे इथे मी ठसका अजिबात झालेला नाही आणि मी आता गॅसही बंद केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्या मिरच्याही भाजायच्या झाल्या आहेत, तुम्ही पण भाजून घ्या. आणि सर्व मसाले आता ते जितके मी तुम्हाला सांगितले ते फक्त मिक्स करा आणि जे नंतर अगोदर नंतर दळायचे आहे ते वेगळेच ठेवा. तर सर्वप्रथम मी खसखस दळून घेणार आणि त्या खसखसमध्येच धने आणि दोन्ही प्रकारचे जिरे आणि बडीशोप ती टाकून दळणार का तर ती बारीक होऊन होते. आता इथे तुम्ही सोजीची चाळणी घ्या अथवा पुरणाची चाळणी घ्या, जसं तुम्हाला जाड बारीक लागेल तसं. तर मी इथे पुरणाच्या चाळणीने माझी खूपच बारीक आहे त्याने मस्तपैकी गाळून घेणार आहे आणि राहिलेला मसाला पुन्हा त्यामध्ये टाकून दळून घेणार आहे आणि परत गाळून घेणार आहे. अशा पद्धतीने आता धणे, जिरे, बडीशोप आणि खसखस छान अशी दळायची झालेली आहे. ती थोडी पांढरी असल्यामुळे इथे सर्वप्रथम मसाला असा दिसतो, पण हा नंतरून दळलेला मसाला छान कलर येतो बरं का त्याला. नक्की तुम्हाला सांगते, मसाले भातामध्ये हा मसाला फार छान लागतो, अगदीच भात तिखट होत नाही, कारण मी इथे तिखट मिरच्या वापरल्या नाही. हे बघा, जेव्हा आपण हे मसाले वापरतो ते सर्व पित्त वाढवणारे असतात, मग त्यात मिरची पण कशाला तिखट वापरायची, अर्थात ज्याची त्याची आवड असते. तेव्हा तुम्हाला तेच सांगते की तुम्ही खूप मिरच्या टाकत नका जाऊ मसाल्यात, जेणेकरून आपल्याला पित्त होणार नाही. तर हे बघा, सर्व मसाले दळत आल्यावर मी हळकुंड सर्वात शेवटी दळायला घेतलेले आहे का तर कलर त्याचा छान येतो. म्हणजे अजूनही 2-3 पदार्थ राहिलेले आहे, पण मसाले झाल्यावर असं थोडंफार जाड राहिलं, अगदीच किती 2-3 चमचे राहिले तरीही मी त्यात मीठ टाकून दळून घेतलं आणि तेही गाळून घेतलं. आता बघा, इतकंच थोडंसं एक चमचाभर वर मसाल्याचं निघालेलं आहे, बस काहीच नाही. म्हणजे ते पण सुंठाचंच जास्ती करून उरलेला आहे, नाही तर जाड असं मसाला उरलाच नाही माझ्याकडे. आता सरते शेवटी खोबरं दळून घेणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला मसाल्याची ही रेसिपी दाखवलेली आहे आणि खूप मेहनत करून दाखवलेली आहे. म्हणजे आता मला घरात तर बनवायचाच होता, यावेळेस मसाला लवकर संपला म्हणून. तर तेच सांगते, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा आता खोबरं पण सरते शेवटी दळायला घेतलं आणि ते सर्व काही मिक्स करून घेतलं. मस्त सुवास सुटला आहे घरामध्ये, अगदी खमंग. तुम्हाला सांगते आज 8 दिवस झाले मसाला बनवून, तरीही घरातला सुवास जात नाही. मस्त असं छान वाटतं की ह्यावेळेस माझ्याकडून मसाला फारच छान झालेला आहे. नक्की मैत्रिणींनो बनवून बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला मसाल्याचं सर्व प्रमाण लिहून दिलेलंच आहे, त्या पद्धतीने तुम्ही मसाले टाका. तर हे बघा किती छान मिक्स झालेले आहे आणि माझी एक पूर्ण बरणी भरली आणि हा डब्बासुद्धा भरला बरं का मसाल्यानी. आणि आता बरणीमध्ये काय करायचं, अगोदर खाली 2-3 लवंग सॉरी हिंगाचे तुकडे टाकायचे आणि त्यामध्ये वरती मसाला भरायचा आणि मसाला भरला की ते वापरता व जितका वापरायचा तितका आपण दुसऱ्या बरणीत काढून घेऊ शकतो. आणि वरतीही परत 2-3 हिंगाचे खडे टाकायचे बरं का, जेणेकरून आपला मसाला वर्षभर टिकतो आणि खराब होत नाही. कलरही किती छान आला आहे. नक्की मैत्रिणींनो बनवा, रेसिपी कशी झाली ते कळवा. आणि रोज 12 वाजता 1 मिनिटाचा व्हिडिओ असतो, तो बघताय का? तो बघत जा, अशाच छान छान रेसिपी असतात. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन आणि छान छान रेसिपी घेऊन.